हरि ओम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना स्फुरती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुंकेश्वरा, हिरवे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय. लंबोदरती पितांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दासरामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द ये अनुमाना, अखंड समाधी ध्यानी मंजुयना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवृत्ता, आरती ओवाळी तो हरली भवचिंता. जय देव जय. सबाहे अभंतरी तू एक दत्त, अभंग्याशी कैशी कळेल ही मात, पराहे परतुनी कैसा हा येत, जन्म मरणाचा चुकलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवृत्ता, आरती ओवाळी तो हरली भवचिंता. जय देव जय. दत्त येवोनी या उभा ठाकला, साष्टांग नमुनी परिपाठ केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला.
जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवरुत्ता. आरती ववाळी तो हरली भवचिंता. जय देव जय. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हारपले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवरुत्ता. आरती ववाळी तो हरली भवचिंता. जय देव जय. जय जय कानिफनाथ भगवान योगी राजमूर्ती. पतित पावना ववाळू तुझ सद्भावे आरती. ऋषभपुत्र श्री प्रबुद्ध नामे नारायण मूर्ती. गजकर्णामध्ये 16 वर्षे केली निजवस्ती. नाथ जालिंदर कृपा प्रसादे वरली ब्रह्मस्थिती. 12 वरुषे बद्रिकावनी केली तपपुरती. नग्न देव उफराठे देही झोंब कळे घेती. विनम्र भावे वस्त्र नेसुनी मिळवली वर प्राप्ती. जय जय कानिफनाथ भगवान योगी राजमूर्ती. पतित पावना वाळू तुझ सद्भावे आरती. गंध केशरी सुगंध पुष्पे आतराची प्रीती. नेसुनी रेशमी वस्त्र भरजरी कफनी मोहकती. सुवर्ण मुद्रा करणी बोटी मुद्रिका खुलती. सुवर्ण गुंफित रुद्राक्षाची माळ गळा रुळती. सुवर्ण मंडित पायी खडावा कुबडी सोन्याची. बालरवी समतळपे मूर्ती दीनानाथ तुमची. जय जय कानिफनाथ भगवान योगी राजमूर्ती.
पतित पावना ववाळू तुझ सद्भावे आरती. गादी मखमली लोड गालीचा शिबिका अंबारी. छत्र चामरे चौरी ढाळती होऊनी हर्षभरी. चाले निशाण पुढती वाजे वाजंत्री भेरी. भालदार चोपदार गाती बिद्रावळी गजरी. सदशिष्यांचा मेळा संगे फिरसी अवनिवरी. हे नाथा तव थाट स्वारीचा वरनू कोठवरी. जय जय कानिफनाथ भगवान योगी राजमूर्ती. पतित पावन ववाळू तुझ सद्भावे आरती. नाथा तुमचा राजयोग परी विरक्तता विषयी. स्त्रीराज्यामध्ये मच्छिंद्रनाथे परीक्षले समयी. प्रेमे गोपी चंद रक्षिला असोनी अपराधी. जती जालिंदर प्रसन्न झाले केवळ कृपानिधी. जन उपकारासाठी साबरी विद्या निरमवली. सिद्धा हाती ओपुनी अवनी वरती विस्तारली. जय जय कानिफनाथ भगवान योगी राजमूर्ती. पतित पावन ववाळू तुझ सद्भावे आरती. अवनी भ्रमुनी निज पंथाची महती वाढवली. समाधी स्थापुनी स्वानंदाने मढी पावन केली. समाधिस्थ परी अवनीवरती गुप्त रूपे फिरसी. जो कोणी भाग्याचा पुतळा तयाशी अनुग्रस्ती. गोरक्ष कांतित विठा माईचा दास गुरु भजनी. तव गुण गाता आनंद झाला लीन गुरु चरणी. जय जय कानिफनाथ भगवान योगी राजमूर्ती.
पतित पावन ववाळू तुझ सद्भावे आरती. सद्गुरु चैतन्य कानिफनाथ महाराज की जय. सद्गुरु नवनाथ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर राजे संभाजी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त.